सोलापूर जिल्हा ब निळेपट्टी ब्याण्णव किलो मातेबाग फायनल साठी लढत.
वैभव माने हात वरती करा. सतपाल शिंदे. महाराष्ट्र केसरी गटातील ब्रॉन्झ पदकासाठी ही लढत परभणी विरुद्ध मुंबई उपनगर.
अहिल्यानगरचं हे महाराष्ट्र केसरी केसरीचं
रोहिदास
हिंद केसरी पैलवान योगेशजी दोडके यांचं या मैदानावरती मनपूर्वक स्वागत. त्याचबरोबर उद्योजक राजेंद्रजी चोपडा साहेब, भारतीय जनता पक्षाचे शहर जिल्हा अध्यक्ष ॲडव्होकेट अभयजी आगरकर, नगरसेवक विनयजी साठे, अहिल्यानगर महानगरपालिकेचे सर्व आजीबाजी नगरसेवक, त्याचबरोबर संग्राम भैया जगताप साहेब यांचे सर्व शिलेदार, राष्ट्रवादी युवक काँग्रेस, राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस, सर्व राष्ट्रवादीची महिला आघाडी, परिश्रम घेणाऱ्या सर्वांचे आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने स्वर्गीय बलभीम अण्णा जगताप क्रीडा नगरी वाडिया पार्क मैदानावरती सहर्ष स्वागत करतो.
योगेश पहलवान
भारतीय जनता पक्षाचे जिल्हा प्रसिद्धी प्रमुख शामरावजी पिंपळे, पारनेर तालुका काँग्रेसचे तालुका अध्यक्ष संभाजी रोखले सर, अशोकजी चोभे राष्ट्रवादीचे नगर तालुका अध्यक्ष याही मान्यवरांचं सहर्ष स्वागत करतो. संपूर्ण महाराष्ट्रभरातून कुस्ती शौकीन मोठ्या संख्येने उपस्थित झालेले आहेत. नगर प्रेस क्लबचे अध्यक्ष विठ्ठलरावजी लांडगे साहेब आणि सर्व पत्रकार बांधव, इलेक्ट्रॉनिक मीडिया, प्रिंट मीडिया, त्याचबरोबर युट्यूबवरती लाईव्ह MAHAKHEL युट्यूब या चॅनलच्या माध्यमातून जगभरामध्ये ही कुस्ती पोहोचत आहे. आपल्या या महाराष्ट्र केसरीच्या अंतिम सामन्यासाठी उपस्थित आंतरराष्ट्रीय कुस्ती कोच शबनमजी शेख, त्याचबरोबर सन्माननीय रवींद्रजी कवडे साहेब, ज्यांनी भारताच्या बाहेर अनेक देशांमध्ये जाऊन आपल्या देशाचं प्रतिनिधित्व करत कुस्तीमध्ये एक नावलौकिक आपल्या जिल्ह्याचा ज्यांनी केला.
मधने सर Madne sir,
Maharashtra राज्य कुस्तीगीर संघाच्या प्रदेश उपाध्यक्ष पदातीच निवड झालेले पैलवान दत्तात्रय उर्फ आबा काळे यांचंही आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने मनपूर्वक स्वागत करतो. आणि कालच आजच्या या महाराष्ट्र केसरी स्पर्धेचे स्वागताध्यक्ष म्हणून ज्यांनी जबाबदारी सांभाळली असे अहिल्यानगर शहर विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार माननीय संग्राम भैया अरुण काका जगताप यांची
योगेश पहलवान,
एक मिनिट, स्क्रीनच्या समोर, स्क्रीन स्क्रीन हा थोडं साईडला या, विनंती.
महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाच्या उपाध्यक्षपदी आमदार साहेबांची निवड झालेली आहे, त्याबद्दल त्यांचं मनपूर्वक अभिनंदन.
चालू कुस्तीनंतर माती आखाडा क्रमांक दोन वरती सत्त्याण्णव किलो ब्रांज पदकाची लढत होणार. अर्जुन काळे सोलापूर जिल्हा लाल पट्टीमध्ये तयार व्हायचा. सुदर्शन पाटील कोल्हापूर शहर निळ्या पट्टीमध्ये तयार व्हायचा आहे. माती आखाडा क्रमांक दोन वरती चालू कुस्तीनंतर सत्त्याण्णव किलो ब्रांज पदकासाठी लढत होणार.
पुढील ब्रॉन्झ पदकासाठी राहुल सोळ वाशिम रेड कशोम मॅट क्रमांक दोन जवळ या आणि चेतन रेपाळे अहिल्यानगर ब्लू कशोम मॅट क्रमांक दोनच्या जवळ येऊन थांबा. चालू कुस्तीनंतर लगेचच आपली लढत सुरू होईल.
हॅलो, आदरणीय निलेशजी मदने सरांना विनंती करतो, कृपया आपण या मुख्य व्ही I P मंचावरती यायचं आहे. निलेशजी मदने सर, सन्माननीय भुजबळ सर आपल्याला इकडे निमंत्रित करत आहेत.
कुस्तीचा मध्यंतर गुण फलक आहे लाल तीन निळा झिरो.
मदने सर,
युवा नेते संदीप दादा कर्डिले उपस्थित झालेले आहेत. मनपूर्वक आपलं महाराष्ट्र केसरी दोन हजार पंचवीस आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने सहर्ष स्वागत करतो.
तांत्रिक गुणाधिक्यावर विजयी कांस्य पदकाचा मानकरी परभणी जिल्ह्याचा वैभव वैभव माने.
दुसरा ब्रॉन्झ पदक याच महाराष्ट्र केसरी गादी गटातील राहुल सुळ वाशिम रेड कास्ट्यूम विरुद्ध चेतन रेपाळे अहिल्यानगर ब्लू कास्ट्यूम. चला दोन्ही पैलवान मॅटवर.
चालू कुस्तीनंतर माती आकडा क्रमांक दोन वरती सत्त्याण्णव किलो ब्रांज पदकाची लढत होणार. अर्जुन काळे सोलापूर जिल्हा लाल पट्टीमध्ये तयार व्हायचा. सुदर्शन पाटील कोल्हापूर शहर निळ्या पट्टीमध्ये तयार व्हायचा.
सत्त्याण्णव किलो गादी विभागाच्या पारितोषिक वितरणासाठी कालीचरण सोलंकर, बाळू बोडके, ऋतुराज शेळके आणि ओंकार एलबर विक्टिसांकडे यायचे ताबडतोब.
कुस्ती शौकीनांनी खचाखच भरलेलं अहिल्यानगरचं हे मैदान आणि आपल्या सगळ्यांना उत्सुकता आहे,
चेतन रेपाळे अहिल्यानगर.
कोण होणार महाराष्ट्र केसरी दोन हजार पंचवीस ही उत्सुकता घेऊन तेवढाच सळसळता उत्साह आणि उधाणलेला जल्लोष घेऊन आपण सर्वजण इथे उपस्थित झालात. आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने मी आपलं स्वागत करतो. आणि ज्या ठिकाणी फटाक्यांची आतिषबाजी होणार आहे, प्रेक्षकांना विनंती स्टेडियममध्ये तिथे कृपया कोणी आजूबाजूला शेजारी बसू नका, थोडंसं आपण बाजूला बसायचं आहे आणि कुस्तीचा आनंद घ्यायचा. तेव्हा प्रेक्षणीय कुस्त्या आपल्या सगळ्यांना इथे बघायला मिळतात, पण आपल्या टाळ्यांचा गजर मात्र होत नाहीये.
मार्गदर्शकाच्या पॅरागेटमध्ये फक्त एकच जण आणि ट्रॅकसूट परिधान करून पैलवान अप्पर घाला, बाकीचे सगळे खाली. राहुल सुळ विरुद्ध चेतन रेपाळे. कांस्य पदकाच्या लढतीला प्रारंभ होतोय. सरपंच दत्ता माने सुरू करा.
मजले चिंचोली गावचे सरपंच माननीय अमितजी आव्हाड हे सुद्धा उपस्थित आहेत. आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने त्यांचं मनपूर्वक स्वागत करतो.
कालीचरण सोलनकर, बाळू बोडके, ऋतुराज शेके, ओंकार एलभर ताबडतोब व्यासपीठाच्या उजव्या बाजूला विक्री स्थानकडे यायचं आहे. सत्त्याण्णव किलो गादी विभागाचा पारितोषिक वितरण समारंभ संपन्न होतोय. चला पैलवान,
शिवसेनेचे जिल्हा प्रमुख सन्माननीय बाबूशेठ टायरवाले महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा दोन हजार पंचवीसच्या या महाअंतिम सोहळ्यासाठी उपस्थित आहेत, त्यांचंही सहर्ष स्वागत. सर्व सुरू असलेल्या प्रेक्षणीय कुस्तींचे सामने मल्लांना आपण सगळ्यांनी प्रोत्साहन द्यायचं आहे. एकदा सगळ्यांना विनंती करेन, जोरदार टाळ्यांचा गजर होऊन जाऊ द्यात. एकदा आपण घोषणा देऊ, बोल बजरंग बली की छत्रपती शिवाजी महाराज की.
जय, जय. संपलेल्या कुस्तीमध्ये विश्वचरण सोनारकर सोलापूर जिल्हा ब्याण्णव किलो सोनं पदकाचा मानकरी ठरला. जोरदार टाळ्या. सत्त्याण्णव किलोला त्याचाच थोरला भाऊ कालीचरण सोलंकर सोनं पदकाचा मानकरी आणि धाकटा भाऊ ब्याण्णव किलोचा मानकरी ठरला. सोलापूर जिल्ह्यातील माढा तालुक्यातल्या टाकळीला दोन बुलेट गेल्या, दोन सोनं पदक गेली. वडिलाचं छत्र हरपलेले ही लेकरं, ही राम लक्ष्मणाची जोडी अहिल्यानगरचं मैदान गाजवत आहेत. जोरदार टाळ्या दोन्ही भावांसाठी, जोरदार.
कुस्ती घ्या, पुढची कुस्ती घ्या, पुढची कुस्ती घ्या लवकर.
सत्त्याण्णव किलो.